मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात यावेळी सरासरीपेक्षा तब्बल 102% पाऊस जास्त पडलेला आहे. राज्यात अतिवृष्टी झाली आहे. मराठवाड्यात तर चक्क पीक वाहून गेल्यासारखीच परिस्थिती निर्माण झालेली. शेतकऱ्यांचं खरंच खूप जास्त नुकसान झालेलं आहे. त्यामुळे विरोधी पक्ष सरकारकडे मागणी करतच होते की सरकारने लवकरात लवकर राज्यात ओला दुष्काळ घोषित करून शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम करावं. या प्रकरणात आता Sharad Pawar आणि Uddhav Thackeray सुद्धा मैदानात उतरलेले आहेत. Uddhav Thackeray ंनी देवेंद्र फडणवीसांना संबोधित एक वक्तव्य केलं. ते म्हणाले की जाहिरातबाजीत पैसे उधळण्यापेक्षा नुकसानग्रसित झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्याचं काम करण्यात यावं. सरकारमधला एकही मंत्री शेतकऱ्यांच्या बांधावर फिरकला सुद्धा नाहीये. सर्वजण एका रूममध्ये बसून फक्त टीव्हीवर पाहणी करण्याचं काम करतायत. Sharad Pawar ही म्हणाले की सरकारने तातडीने शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम केलं पाहिजे. या प्रकरणात देवेंद्र फडणवीसांनी आधीच आपली भूमिका स्पष्ट करून ठेवलेली होती की सरकार शेतकऱ्यांना मदत करण्यापासून एकही इंच मागे हटणार नाही आणि सरकार जितकी मदत करू शकेल तितकी आपल्याकडून किंवा केंद्राकडून मदत घेऊन सुद्धा शेतकऱ्यांची नुकसान भरपाई करण्यात येईल. आणि आपल्या घोषणेवर ठाम राहत त्यांनी सर्व पालकमंत्र्यांना आदेश दिले होते की आपापल्या जिल्ह्यात जाऊन नुकसानग्रसित शेतकऱ्यांची पाहणी करा आणि एक अहवाल तयार केल्यानंतर शेतकऱ्यांना मदत करण्यात येईल. आणि आज तपास पूर्ण होताच त्यांनी शेतकऱ्यांची नुकसान भरपाई करण्यासाठी 2215 कोटी मंजूर केलेले आहेत. देवेंद्र फडणवीसांनी एक मुख्यमंत्री म्हणून आपली जबाबदारी चोखपणे पार पाडलेली. पण जे Uddhav Thackeray आणि Sharad Pawar आज शेतकऱ्यांच्या नावाने देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करण्यासाठी समोर आलेत, त्यांना शेतकऱ्यांचं नाव घेण्या अगोदर स्वतःची लाज वाटायला पाहिजे होती, कारण हे सर्व फक्त एक ढोंग आणि विशुद्ध राजकारण आहे. 2019ला सुद्धा अशीच परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली होती. शेतकरी त्रस्त होता, नुकसान भरपाई सरकारकडून अपेक्षित होते, पण तेव्हा या दोन नेत्यांनी शेतकऱ्यांची मदत करण्यापेक्षा शेतकऱ्यांना फाट्यावर मारून घाणेरडं राजकारण खेळलं होतं. तुम्हा सर्वांना आठवणीत असेल की 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीचे परिणाम 24 ऑक्टोबरच्या दिवशी लागलेले होते. निवडणुकीच्या परिणामामध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत होतं. BJPला 100पेक्षा जास्त जागा मिळाल्या होत्या. shivsena 56 जागा जिंकली होती. दोघांनी मिळून सरकार स्थापन करावं आणि त्या देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्रीपद पुन्हा घ्यावं ही जनतेची इच्छा होती. त्यामुळे त्यांना इतक्या जागा जनतेने दिल्या होत्या.
पण जेव्हा Uddhav Thackeray ना कळालं की आकडेवारी फसली आहे आणि आपल्याशिवाय BJPला सरकार स्थापन करता येऊ शकत नाही, तेव्हा त्यांनी मुख्यमंत्रीपदाची मागणी केली आणि त्या दिवशीच्या संध्याकाळीच एक पत्रकार परिषद घेऊन त्यांनी घोषणा करून टाकली की आमच्यासाठी सर्व मार्ग मोकळे आहेत. हे एक वक्तव्य दिल्यानंतर राज्यात पुढचे 15 ते 16 दिवस जे खालच्या स्तराचं घाणेरडं राजकारण झालं त्यात सर्वसामान्य शेतकरीच भरडला गेला होता. कारण हे परिणाम लागल्यानंतर महाराष्ट्रात अतिवृष्टी झाली होती. आज जशी परिस्थिती महाराष्ट्रात आहे तशीच मराठवाडा, कोकणमध्ये शेतकरी पूर्णपणे त्रस्त झाला होता, शेतीचं नुकसान झालं होतं आणि संविधानाच्या नियमाप्रमाणे परिणाम लागल्यानंतर सरकार ही राहत नाही. जो मुख्यमंत्री असतो तो कार्यकारी मुख्यमंत्री म्हणून सरकारचं कार्यभार पाहत असतो. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर शपथ घेतलेल्या मुख्यमंत्र्याला त्याला ते पदभार द्यावं लागतं आणि तेच काम devendra fadnavis कार्यकारी मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचं पाहत होते. पण मुंबईत बसलेले Uddhav Thackeray अशा गंभीर परिस्थितीत सुद्धा शेतकऱ्यांसाठी फडणवीसांचा एकही फोन उचलायला तयार नव्हते. दिवसेंदिवस शेतकरी अजून जास्त त्रस्त होत चालला होता, त्याचा धीर सुटत होता, कारण परिणाम येऊन आठवडा झाला होता आणि सरकार काही स्थापन होईना, त्यामुळे त्यांना कोण मदत करणार हे प्रश्नचिन्ह होतं. एका शेतकऱ्याचं असं धीर सुटलं आणि त्याने तत्कालीन राज्यपाल कोश्यारी यांना एक पत्र लिहून टाकलं. पत्र वाचल्यानंतर लोकांना मजेशीर वाटू शकतं, पण त्यात लिहिलेलं मजकूर त्याच्या जीवनाविषयी अत्यंत महत्त्वाचं आणि त्यावेळीची परिस्थिती किती गंभीर होती हे विवरण करणार आहे. त्या पत्रात तो शेतकरी 30 ऑक्टोबर 2019च्या दिवशी लिहितो की महाराष्ट्रात निवडणुकीचे परिणाम लागून जवळजवळ आठवडा निघून गेलेला, तरीही shivsena आणि BJP यांमध्ये मुख्यमंत्रीपदाचा तेढ काही सुटेना आणि राज्यात दुसऱ्या बाजूला अतिवृष्टी झालेली, शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, पिकं वाहून गेली आहेत. त्यामुळे तुम्ही म्हणजे राज्यपालांनी जोपर्यंत BJP आणि शिवसेनेतला हा प्रश्न सुटत नाही, मुख्यमंत्रीपद कोणाकडे जाणार हा तेढ सुटत नाही, तोपर्यंत मला मुख्यमंत्री करा. जेव्हा इतक्या खालच्या पातळीवर परिस्थिती गेली होती त्यावेळी Uddhav Thackeray मात्र आपण काँग्रेससोबत आणि NCP सोबत जाणार त्यासाठी त्यांच्यासोबत चर्चा करायला निघालेले होते. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी Sharad Pawar ही त्यावेळी BJPला समर्थन देऊ शकले असते, पण Sharad Pawar आंनी डबल गेम खेळायला सुरुवात केली. सर्वात पहिलं तर त्यांनी BJPच्या वरिष्ठ नेत्यांना आम्ही तुमच्या पक्षाला सरकार स्थापन करायला समर्थन द्यायला तयार आहोत हा प्रस्ताव पाठवून दिला. हा प्रस्ताव अमित शहांकडे येताच त्यांनी आपल्या सर्व नेत्यांना या प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी बोलावून घेतलं.
त्यावेळी राज्यात कार्यकारी मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीसांना आपली खुर्ची वाचवायची होतीच, त्याविषयी त्यांचे प्रयत्न सुरूच होते. त्यांची खुर्ची त्यांना दिसत होती, पण त्याचवेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा चेहरासुद्धा त्यांना वारंवार दिसत होता. त्यामुळे राजकारणावर आणि त्या शेतकऱ्यांची मदत करायला जे पैसे केंद्राकडून आपल्याला पाहिजेत ते मिळवण्यासाठी 4 नोव्हेंबरच्या दिवशी फडणवीस दिल्लीला गेले. यासोबतच Uddhav Thackeray ंना परिस्थितीची गंभीरता समजावण्यासाठी 7 नोव्हेंबरला भिडे गुरुजी स्वतः मातोश्रीवर पधारले. पण त्यावेळी 85 वय असलेल्या वृद्ध व्यक्तीला Uddhav Thackeray ंनी मातोश्रीच्या दारावरच उभं राहण्यासाठी भाग पाडलं. गुरुजी रागावून तिथून निघून गेले आणि शेवटीच 19 दिवसानंतर म्हणजे 14 नोव्हेंबरच्या दिवशी राज्यपालांनी महाराष्ट्रात राष्ट्रपती शासन घोषित करून टाकलं आणि यासोबतच शेतकऱ्यांची मदत करण्यासाठी सर्व दरवाजे देवेंद्र फडणवीसांसाठी आणि सरकारसाठी बंद झाले. याला कारणीभूत फक्त दोनच व्यक्ती होते, एक Uddhav Thackeray आणि दुसरे Sharad Pawar. 20व्या दिवसापर्यंत हे स्पष्ट व्हायला सुरुवात झाली की Mahavikas Aghadi आता महाराष्ट्रात सरकार स्थापन करणार आहे. 20 नोव्हेंबरच्या दिवशी Sharad Pawar नरेंद्र मोदींची भेट घेण्यासाठी दिल्लीत गेले. त्यांना सांगितलं की ncp BJPला समर्थन देऊ शकणार नाहीये. या भेटीनंतर पत्रकारांनी जेव्हा प्रश्न विचारलं की या भेटीमागचं कारण काय होतं, तेव्हा शरद पवारांनी जे वक्तव्य केलं, जे उत्तर दिलं ते शेतकऱ्यांच्या जखमेवर अजून जास्त मीठ चोळणारं होतं. ते म्हणाले की शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईविषयी मी सरकारसोबत चर्चा करण्यासाठी गेलो होतो. खरंच शरद पवारांना शेतकऱ्यांच्या नुकसानाची चिंता असते तर पहिल्याच दिवशी BJPला समर्थन देऊन ते मोकळे झाले असते. पण या सर्व घटना घडत असताना 23 नोव्हेंबरच्या पहाटे ठीक 7:50 महाराष्ट्रात अतिशय आश्चर्यकारक घटना घडली. सर्वांना आश्चर्याचा धक्का लागला होता. बातमी आली की राजभवनात devendra fadnavis मुख्यमंत्रीपदाची आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत. थोड्या वेळाने अजून एक बातमी आली की अजित पवारांनी आपल्याच काकांना डच्चू देऊन सरकारमध्ये काही आमदारांना घेऊन निघून गेलेले आहेत. आता शरद पवारांनीही काही आजपर्यंत राजकारणात गोट्या खेळलेल्या नव्हत्या, तेही काही कच्चे खिलाडी नाहीयेत. त्यामुळे 2.5 दिवसांतच आपले सर्व आमदार अजित पवारांसकट परत मिळवून दाखवले. 2.5 दिवसांमध्येच देवेंद्र फडणवीसांची सरकार पडली, मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. पण त्या 2.5 दिवसांच्या कार्यकाळात जे काम देवेंद्र फडणवीसांना करायचं होतं ते त्यांनी करून टाकलं होतं. पदाची शपथ घेताच त्यांनी शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी 5300 कोटी मंजूर करून टाकले आणि ते निर्णय घेतल्यानंतर 25 नोव्हेंबरच्या दिवशी आपल्या पदाचा राजीनामा देऊन टाकला.
देवेंद्र फडणवीसांच्या ऐवजी त्या दिवशी जर दुसरा कोणता नेता असता, आपली सरकार डोळ्यासमोर पडताना त्याला दिसते तेव्हा ती सरकार वाचवण्यासाठी त्याने आटोकाट प्रयत्न केले असते. शेतकऱ्यांची मदत करण्याचा विचार तर त्याच्या डोक्यात मनात लांब लांबपर्यंत आलाच नसता. फडणवीसांनीही आपली खुर्ची वाचवण्यासाठी प्रयत्न केलेच, पण जेव्हा त्यांना कळालं की आपली सरकार टिकणार नाहीये तेव्हा 2 दिवसांच्या मुख्यमंत्रीपदाचा उपयोग त्यांनी शेतकऱ्यांसाठी केला. देवेंद्र फडणवीसांनी हे 5300 कोटी मंजूर केले नसते, शेतकऱ्यांची मदत केली नसती, तरीही 2.5 दिवसाच्या मुख्यमंत्र्याला कोणीही जाब विचारला नसता. पण शेतकऱ्यांप्रती आपली जबाबदारी समजून, त्यांच्याप्रती असलेली संवेदनशीलता जाणून त्यांनी हे काम केलं. आणि या एका प्रसंगावरून तुम्हाला कळेल की शेतकऱ्यांसाठी खरं काम आजपर्यंत कोणी केलेलं आहे. आणि यावरून मी म्हणतोय की Uddhav Thackeray ंना आणि Sharad Pawar आंना शेतकऱ्यांचं नाव घेण्याच्या अगोदर कमीत कमी 2 वेळा तरी स्वतःची लाज वाटली पाहिजे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.